अध्यक्ष मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण मला बोलायला संधी दिली अध्यक्ष महोदय मी अपक्ष जरी निवडून आलो असेल तर सहयोगी सदस्य म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांना समर्थन दिलंय आणि मला वारंवार मला खजेल करू नका मी हा या सभागृहाचा जुना सदस्य आहे मी काय नवीन आशातला भाग नाही त्यामुळे अनेक काही गोष्टी अनेक काही पॉलिसी त्याच्यामध्ये मी अनेक वेळा माझा सहभाग नोंदवलेला आहे अध्यक्ष महोदय पंच्याहत्तर वर्ष भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अर्थात आपल्या पवित्र ग्रंथाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी करू शकलो याच सर्व श्रेय आदरणीय डॉक्टर बाबासाहेबांना जात आणि मग डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्रपणे शिवभूमीचा आमदार या नात्याने अभिवादन करतो हे संविधान छत्रपती शिवरायांना डोळ्यासमोर ठेवून हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना सादर केलंय हे मी म्हणत नाहीये हे डॉक्टर बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की मी हे भारताला हे संपूर्ण असले घटना समिती करतो आहे आणि एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण ती गोष्ट आपली अमेंडमेंट हा कायदा हा संविधान आपण स्वीकारला मला आपल्याला आनंदाने सांगावं असं वाटेल कि ह्या संपूर्ण जगामध्ये विश्वामध्ये जगाच्या सगळ्यात वरच्या विद्वत्तेमध्ये म्हणजे आज युएसए झालं आज ब्रिटन झालं लंडन झालं युरोप झालं फ्रान्स झालं जर्मन झालं या रशिया झाल्या सर्वोच्च असलेल्या महासत्तेतल्या देशाने सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं कौतुक केलंय जसं छत्रपती शिवरायांच्या रणनीतीचं त्यांच्या युद्धाच आज संपूर्ण जगभरामध्ये त्यांचा जय जयकार चालू आहे त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेला सुद्धा सर्वोच्च व्यवस्थेचा नामांकन मिळालं मला आपल्याला सांगावं लागेल डॉक्टर बाबासाहेब एच डी होल्डर होते आणि एक बॅरिस्टर होते बॅरिस्टर असलेले डॉक्टर बाबासाहेब त्या काळामध्ये बॅरिस्टर झाले मी आपल्याला सांगतो आजच्या काळात कोण बॅरिस्टर झाला ना तर तो, तो माणूस लंडन आणि अमेरिकेन पुन्हा पाठिंबा येणार नाही पण पा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताच्या बद्दलचा कलवळा आंधारात असलेला भारत वंचित असलेला भारत पीडित असलेला भारत आणि या सगळ्या शोषित भारतासाठी स्वतःची बॅरिस्टरची पदवी घेऊन पुन्हा एकदा भारताकडे पाठीमागे येणारे हे महापुरुष होते बॅरिस्टर अध्यक्ष महोदय आजच्या काळात सुद्धा येऊ शकत नाही पण बाबासाहेबांना वारंवार अभिवादन केलं पाहिजे तर बाबासाहेबांनी अमेरिका लंडनच्या सारखे ठिकाणी आपलं स्वतःच्या भारताचा असतील ना कौशल्य उभं केलं आणि मला आपल्याला सांगावं लागेल कि हजारो जाती जमाती एकत्र ठेवणारे हे संविधान भारताला द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं खरंतर समता बंधुता स्वातंत्र्य मानवता हा सगळा अधिकार बाबासाहेबांच्या प्रेरणे मध्ये उभा राहिला आपण सर्व म्हणतो की राष्ट्रप्रथम आहे होय आपला राष्ट्रप्रथम आहे अध्यक्ष महोदय पण या प्रथम राष्ट्राच्या बाबतीमध्ये काही संवेदना काही असलेल्या शिस्त ही शिस्त अतिशय महत्वाची आहे आज सभागृहामध्ये आम्ही काय पाहतोय मला असं वाटलं की मोठमोठ्या वक्तव्य आम्हाला काही शिकायला मिळेल काय ऐकायला मिळेल तुम्ही तुमचा वेळ वाया अध्यक्ष हा संपूर्ण महाराष्ट्र काय तो याच्यावर आरोप करतोय अजून राजकारणाच्या पुढे आपण यायला ना मागत नाही अध्यक्ष मोदय संविधान म्हणजे काय संविधान म्हणजे आपले सर्वोच्च असलेला ग्रंथ आहे ज्या ग्रंथाने आपल्या सर्वसामान्य माणसाला व्यवस्थेचे आणि आपल्या सगळ्यांना असलेल्या जीवनाची हे घडी बसून दिलेली हे असलेले संवेदनाची असलेली मानवंदना आहे तर हा घटनेचा एकोणीस अधिकार आपल्या सर्वांना स्वतंत्र अधिकाराची नादी म्हणून ना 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 त्यांनी आपल्याला दिलेली आहे स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब काय विचार होते या लोकांचे बाबासाहेबांच्या घटनेच्या आधारान त्यांनी सांगितलं या हिंदुस्थानामध्ये जो राष्ट्रप्रेम दाखवतो तो राष्ट्रप्रेमी आणि जो या भारताच्या विरुद्ध कुठलीही भूमिका ठेवतो तो, तो राष्ट्रद्रोही सोपी घटनेचा अर्थ आहे राष्ट्रप्रेमी कोण आणि राष्ट्रद्रोही कोण राष्ट्रप्रेमी आणि राष्ट्रद्रोह या मुलांना जाती जमातीच्या धर्माचा मुलामा लावता कामा नये हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं सा आहे त्यामुळे आताची उद्याची पिढी आपल्याकडून काय शिकणार आहे या संविधानाच्या बाबतीमधला आपल्या सर्वांचा जो केंद्र बिंदू आहे तो सर्वसामान्य दांद्रेषेखाली असलेला माणूस साहेब आज आम्ही काय पाहतोय ग्राम सभा जर घेतल्या तर दाडद्रेषेच्या खाली आज त्यांच्याकडे गाडी आहे घोडा आहे बंगला आहे अशी माणसं दार्षे खाली येत आहेत या संविधानाच्या बाबतीमध्ये आपण सगळे याचा विचार करणार आहोत की नाही साहेब नरेटिव्ह बसलो जात मला सांगा आज राष्ट्रपतींच्या पदावर अध्यक्ष मध्ये कोण बसलाय अध्यक्ष महोदय मला अभिमान वाटतो मला अभिमान वाटतोय की डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने आणि ती दुरदृष्टी दिली पंतप्रधानांना पहिल्यांदा पहिल्यांदा ट्रायबल म्हणजे आदिवासी विभागातली पहिली महिला राष्ट्रपती त्या ठिकाणी बसल्या ऐकले आणि हे केवळ संविधाने प्राप्त झाले अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी सर्वजन निवडणुका या निवडणुकी सामोरे गेले आज संपूर्ण असे एक मताचा अधिकार राष्ट्रपती असेल सीएम असेल पीएम असेल सर्वसामान्य साधा माणूस असेल यांचा मताचा अधिकार अध्यक्ष मध्ये एकच ठेवलेला आहे मी दोन मिनिट